आज मी तुम्हाला विदर्भातील वर्धा येथील फेमस गोरसपाकची रेसिपी सांगणार आहे. वर्ध्याला जर कधी गेला तर तिथला गोरसपाक नक्की ट्राय करून बघाल, खायला खरंच खूप उत्तम लागतो. पण घरी ट्राय करायचा असल्यास ही रेसिपी सुद्धा नक्की ट्राय करू शकता. तर यासाठी एका बाउलवर एक चाळणी ठेवून त्यामध्ये एक कप जाडसर गव्हाचं पीठ घालायचं आहे. जाडसर पीठ नसल्यास थ्री फोर्थ कप गव्हाचं पीठ आणि पाव कप रवा घालायचा आहे. सोबतच एक कप मैदा, एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालून हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर यामध्ये पाव कपपेक्षा थोडा कमी खवा घालून हाताने पिठाला चांगल्यापैकी चोळून घ्यायचं आहे. खवा जो आहे पिठाला मस्तपैकी लागला गेला पाहिजे. त्यानंतर यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे आणि एक कप पिठी साखर घातलेली आहे. हे सर्व एकत्र करून बाजूला ठेवायचं. त्यानंतर दुसऱ्या बाउलमध्ये अर्धा कप वितळलेले गाईचं तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे गाईचे दूध किंवा मग दूध पावडर घालू शकता आणि हे मिक्स करून जे पिठाचं मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये ओतून हलक्या हाताने गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्याही प्लेटवर तुम्ही बेक करणार आहे त्याला अगोदर तुपाने ग्रीस करून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार जशा आपण नानखटाई किंवा कुठलेही cookies करतो त्याप्रमाणे शेप देऊन गोरसपाक तयार करून घ्यायचे आहे. ओव्हनमध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा बेक करू शकता, पण इथे मी गॅसवरचा जो ओव्हन मिळतो त्यावर बेक करत आहे. ओव्हन अगोदर पाच मिनिटे प्रीहीट करून घ्यायचा आणि त्यानंतर ही प्लेट ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटे लो फ्लेमवर गोरसपाक बेक करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा गोरसपाक तयार आहे. हा गोरसपाक असाच खायला खूप छान लागतो किंवा मग तुम्ही दुधाबरोबर खाऊ शकता. नसेल कधी खाल्ले तर नक्की ट्राय करून बघाल. कसे झाले कॉमेंट्समध्ये सांगाल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.